दिनांक 2/3/2025 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मागासवर्गीय महिला बहुउद्देशीय सहकारी संस्था यांच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त महिलांसाठी खास फनी गेम्सचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांसाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्षा सौ रोहिणी प्रकाश गोरड, सचिव सौ मेघा आळोबा गोरड, संचालक सीमा भिकाजी झोरे, संचालिका सौ गीता संतोष जाधव, संचालिका मेघा दत्तात्रय शिनगारे, सौ सुप्रिया सचिन गोरड, श्रीमती संगीता महिपती जाधव, श्रीमती संगीता गावडे मॅडम, स्वाती पुजारी मॅडम, तसेच यशवंत ब्रिगेडचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय श्री संदीप हजारे, सामाजिक कार्यकर्ते श्री भिकाजी झोरे, यशवंत ब्रिगेड पन्हाळा तालुकाध्यक्ष श्री प्रकाश गोरड, श्री दत्तात्रय शिनगारे, गणेश जाधव, रोहित जाधव, तसेच अँकरिंग म्हणून सौ सुषमा निकम मॅडम, सौ रेश्मा काशीद मॅडम यांच्या हस्ते विजेत्या महिलांना बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. त्यामध्ये विविध खेळातील विजेत्यांची नावे: संगीत खुर्ची विजेते सौ रुपाली घाडगे, तळ्यात मळ्यात विजेते सौ शारदा गोरड, फुगे उडवीत जाणे विजेते सौ स्वप्नाली गोरड, डोक्यावर ग्लास ठेवून मनोरा तयार करणे विजेते सौ आरती पाटील, बिस्किट खाणे विजेते सौ हंजूबाई गोरड, ग्लास लावणे व एकत्र करणे विजेते सौ दीपाली कळंत्रे, खुर्ची चालवीत जा आणि विजेते सौ धनश्री शेलार, लंगडी घालत चिमटे लावणे विजेता सौ सरिता अडीसरे, चेहऱ्याला टिकली लावणे विजेते सौ वैशाली चव्हाण, फुगा फुगवून फोडणे विजेते सौ सुप्रिया बेटकर या विजेत्यांना मानाची साडी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सर्व उपस्थित महिलांचे संस्थेमार्फत स्वागत करण्यात आलं व त्यांचे आभार प्रकट करण्यात आले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.